हाय, गुड मॉर्निंग. तर मी घेऊन आले तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मला सुट्टी होती म्हणून मी उशिरा उठले, पण दादाला काही सुट्टी नव्हती. मग त्याने तोंड वाकडे तिकडे करत शाळेचं आवरलं आणि तो गेला बाय बाय. आणि मम्मी मला रोज म्हणती माझं डोकं दुखतंय, डोकं दुखतंय. तर तिला म्हणलं तुला चष्मा लागला असेल. तर ती म्हणली दीदी आज तुला सुट्टी आहे, तर मी जाते आणि डोळे चेक करून चष्मा घेऊन येते. आणि आज सुट्टी होतीच तर म्हणलं जरा व्हिडिओ काढावा. मग व्हिडिओ काढण्यासाठी कोणतरी पाहिजेच. मग दादाला शोधत शोधत शेटचा आमच्या शोध लागला. तर शेट कुठं, तर गणपती मंडळात. तो काय आता दहा दिवस हाती लागणारच नाही जोपर्यंत गणपती उठत नाही तोपर्यंत. माझे व्हिडिओ किंवा फोटो काढायचे म्हणलं की त्याची पहिली अट असती, दिदे मी गाडी चालवणार. मग काय आता आपल्याला गरज आहे म्हणल्यावर त्याला गाडी चालवायला द्यायचीच. बघा कशी गाडी चालवतोय तो. आणि तो गाडी चालवत असताना मागं बसलं की त्याला सारखं सांगायला लागतं, थांब गाडी आली, थांब गाडी आली, नाहीतर आम्हाला ओव्हरटेक करायची लय घाई असती. तर तुमचा पण भाऊ असंच आगाव आहे का आणि तुमचं काम करण्यासाठी तो पण तुम्हाला अशाच अटी घालतो का, हे कमेंट करून नक्की सांगा. तो माझ्यापेक्षा छोटा आहे पण माझं अजिबात ऐकत नाही, कधीतरी ऐकतो. आणि अजून एक आमची धमकी असती, मी तुझं हे काम करतो, तुम्हाला अजिबात अभ्यास करायला नाही सांगायचा. आणि आम्हाला अभ्यासाचा खूप कंटाळा आहे, पण बैलगाडा शर्यत म्हणलं की आमचा जेवढा कंटाळा आहे ना तेवढाच आम्हाला जास्त उत्साह येतो. आणि शेवटी आम्ही पोचलो, आम्हाला जिथं फोटो काढायचे होते. तर मी कुठं आले बघा. तर मी फोटो काढण्यासाठी आले आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळावर स्थळाच्या इथं. आणि चप्पल स्टँडवर चप्पल ठेवली आणि मग असं पुढे गेलो. पुढे गेल्याच्यानंतर इथं छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आहे. आणि इथं आलं ना खूप भारी वाटतं मनाला, खूप शांत वाटतं. मी सारखी जात असते इथं, बघू शकता तुम्ही. तर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची समाधी कोणत्या गावात आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही Divya ghule यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि या व्हिडिओला एक लाईक तर कराच. आणि महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर गेलो कवी कलशांचं दर्शन घ्यायला. आणि कवी कलश हे महाराजांचे मित्र होते आणि ते महाराजांच्या सोबत शेवटपर्यंत होते. तर आपल्या पण आयुष्यात असा एक मित्र नक्की असावा कवी कलशांसारखा. आणि मग आम्ही गेलो संगमेश्वराच्या मंदिरात. तर हे महादेवाचं मंदिर आहे, खूप भारी आहे. तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर किती प्रसन्न वाटतं इथं आल्याच्या नंतर. आणि इथं महादेवाचं दर्शन घेतलं आणि जरा व्हिडिओ आणि फोटोज काढले. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता इथं त्रिवेणी संगम आहे. मला महाराजांचे सगळे गडकिल्ले बघण्याची खूप इच्छा आहे, पण कधी पूर्ण होती काय माहिती. आणि आज गणेश चतुर्थी आहे, गणपती बसण्याची गडबड आहे म्हणून आज इथं गर्दी कमी आहे, नाहीतर खूप गर्दी असते मंदिरात पण आणि महाराजांच्या समाधीच्या इथं पण.
आणि तुम्ही धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची समाधी पाहिली आहे का? आणि नसेल पाहिली तर नक्की या धर्मवीर श्री स छत्रपती संभाजी महाराजांची समाधी बघायला. एक तुळापूरमध्ये आहे आणि एक वडूमध्ये आहे. तर मी आले होते तुळापूरमधल्या समाधीच्या इथं. आणि हे बघू शकता आमच्या दाद्याच्या तुम्हाला अजून करामती बघायच्या होत्या. तर हा कसा गाडीवर चढला, एवढी मोठी गाडी आहे आणि गाडीवर चढला. आणि समाधीच्या इकडून घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर इथं पण खाली दोन तीन व्हिडिओ काढले आणि फोटोज काढले. आणि ह्याचं व्हिडिओ आणि फोटोज काढायचं सोडून गाडीवर चढला होता. आणि याचा कधी कधी अभिमान पण वाटतो की एवढा हुशार चंचल भाऊ आहे आपला. आणि कधी कधी भीती पण वाटते ह्याला काही लागलं तर, काय झालं तर, म्हणजे खूप काळजी वाटते ह्याची. जीव आहे माझा तो. आणि तसं भांडत नाही कोणासोबत, तो फक्त माझ्यासोबतच भांडतो. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तर आजचे फोटो व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.